नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे कोथरुड भीम महोत्सव समिती आयोजित सामुदायिक महाबुद्ध वंदना आणि एक वही एक पेन यासह अन्य सामाजिक उपक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या भव्य कार्यक्रमाचे आयोजन कोथरूड भीम महोत्सव समिती यांच्यामार्फत करण्यात आले होते या कार्यक्रमाला चंद्रकांत मोकाटे रवींद्र धंगेकर वसंत मोरे पृथ्वीराज सुतार स्वप्नील दुधाने संदीप बुटाला शफीभाऊ शेख आदी मान्यवरांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी या सर्व मान्यवरांचा उत्सव समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला असून सर्वांनी समितीच्या या स्तुत्य उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत तसेच या कोथरूड भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष विजय बापूसाहेब डाकले कार्याध्यक्ष बाळासाहेब खंकाळ दीपक कांबळे उपाध्यक्ष नामदेव ओहाळ वसंतराव ओहाळ सतीश रनावरे उमेश कांबळे महिला सदस्य साधनाताई डाकले जय कांबळे हेमाताई जगताप दीपालीताई चव्हाण यांच्या अखंड मेहनत आणि प्रयत्नांनी हा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला आहे जयंती निमित्ताने कोथुडोत्सव समितीने हा एक अत्यंत चांगला उपक्रम कोथूड परिसरामध्ये राबवला सर्व समाजाला एकत्रित घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आणि त्याच्यामध्ये सर्व समाजासाठी काय काय करता येईल असं विजय टाकले व त्याच सर्व मित्र परिवार अर्चना चंदन शिवा असतील ओवाळा असतील आमचे सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील या ठिकाणी आज सगळ्या पक्षांचे उमेदवार या ठिकाणी होते आमचे शरप्रमुख तरकुडे असतील परत ज्यांनी कार्यक्रम हा केला आज तो आपला चांगला मित्र बाप्पू विजय बापू टाकले व त्याच्या सर्व सहकार्यांना मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी कोणताही लावता किंवा इतर काही न करता आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे या जयंतीनिमित्त मी समस्त महाराष्ट्राला पुणे शहराला मनापासून या जयंतीच्या शुभेच्छा एवढा मोठ्या प्रमाणात विभाग महिन्याचा कार्यक्रम घेतलाय आणि एकत्र पोथिमधील संपूर्ण समाज असे एकत्र केलाय समाजाबरोबरच आज सगळ्या समाजातील लोक आज या ठिकाणी विभोधनेसाठी आली आहेत त्यामुळे एक अतिशय वेगळं वातावरण या ठिकाणी तयार झालं की पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथंच त्याच प्रांगणामध्ये आज भीमवंदना सादर झाली मनापासून मी अखिल कोथरुड महोत्सव आणि भीमहोत्सव यांना मनापासून शुभेच्छा दिल्या आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाला कोथरूड उपनगरामधले विविध भागामधील सर्व भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारे सर्व जाती पंथातील धर्मातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते या कार्यक्रमासाठी पुणे शहरातील अनेक राजकीय क्षेत्रातील मंडळी होती साहित्य क्षेत्रातील मंडळी होते हा आजचा जो उपक्रम आहे हा कोथूडमधल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये संघटनेमध्ये संस्थेमध्ये काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी मिळून याचं आयोजन केलं होतं आणि कुठंतरी समाज एकत्र आला पाहिजे भीमा सगळे एकत्र आले पाहिजे एक साम सामूहिक शक्ती एक सामूहिक विचार जो बाबासाहेब आंबेडकरांनी मानला था की आपण बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम होतं एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी मर्यादित नव्हतं तर बाबासाहेबांनी मानवतावादी आणि विचार मानला त्यांचा व्यापक विचार हा सगळ्यांनाच लागू होतो त्याचा त्यांचा विचार हा सगळ्यांना एखाद्या काळामध्ये बरोबर घेऊन जात असताना आमच्या समाजासाठी आम्हाला या माध्यमातलं एक चांगलं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांनी मिळून हा उपक्रम चालू केलेला आहे आपण सर्वजण या ठिकाणी आलेत या ठिकाणी अनेक जण मी त्या सर्व प्रमुख मान्यवरांचं कार्यकर्त्यांचं बहिणीचं अभिनंदन करतो आभार मानतो मानव बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी सगळे समाज एकवटला आहे मी विशेषतः बाप्पू ढाकले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून कौतुक करतो की बाबासाहेबांनी आयुष्यभर ज्या गोष्टीसाठी समाज पुढे आला पाहिजे समाज प्रगत झाला पाहिजे साथी त्या गोष्टीसाठी सातत्यानं प्रयत्न केला त्यातला आज बापूने असं सांगितलं की आमचे जे बौद्ध मंदिर किंवा स्थळ आहेत त्या ठिकाणी अत्याधुनिकरण करून या समाजाच्या मुलांना एमपीएससी युपीएससी सारख्या परीक्षेमध्ये बौद्ध विहारामध्ये अठ्ठावीस अठ्ठावीस आहे त्या कोठरूड मतदारसंघामध्ये तर ते बाबासाहेबांना अभिप्रेत असणार बापू आणि हे मंडळी आहेत कारण का असा समाज घडवावा हीच घरी बाबासाहेबांना आदरांजली आहे बाबासाहेबांना वंदन आहे असं मला वाटतं बाप्पू आणि त्याच्या सर्व सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा महामानवाला वंदन करतो सर्वप्रथम सर्वांना जे सर्वप्रथम सर्वांना जे भीम

जी, विचार मांडले बापू ठाकरेंकर स्वागत करतो कारण की या पद्धतीने आज कोथरूड परिसरामध्ये भरपूर दिवसांनी या सगळ्या पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने या बुद्धविहाराचा उल्लेख करून किंवा आपले बुद्ध अनुयायी या कार्यक्रमात सहभागी आले याचं मी स्वागत करतो धन्यवाद